नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ऊसतोड मजुरांनी एकजुटीचे बळ दाखवत तब्बल दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली ट्रॅक्टर व सतरा माणसांच्या ताकदीने ओढून काढण्याची अजब घटना वाजेगाव चिंचणी येथे घडली आहे. Udgir sugar and power limited Parebamni साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग पाहायला मिळाला. गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला कारखाना बंद होणार असल्याने शेतकऱ्यांना आपला ऊस वेळेत गाळपासाठी पोहोचवण्याची घाई होती. वाजेगाव चिंचणी, तालुका कडेगाव येथील शेतकरी गंगाधर भिकाजी पाटणकर यांच्या शेतातील ऊस तोडणी पूर्ण झाली होती. मात्र दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली शेतात रुतल्याने मोठा पेच निर्माण झाला. गुरुवारी दुपारी बारापर्यंत ट्रॅक्टर कारखान्याच्या वाहनतळावर पोहोचवणे अनिवार्य होतं. पहाटेच्या वेळी दुसऱ्या ट्रॅक्टरच्या मदतीने ट्रॉली बाहेर काढण्याचा विचार होता. मात्र दुसरा ट्रॅक्टर उपलब्ध न झाल्याने सतरा ऊसतोड मजुरांनी सोल बांधून ट्रॅक्टर ओढून बाहेर काढला. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखाना प्रशासनानेही या प्रयत्नाचे कौतुक केलं. एकीच्या बळावर कोणतीही कठीण परिस्थिती पार करता येते हे ऊसतोड मजुरांनी सिद्ध केले. कारखान्याचे कर्मचारी सचिन कोळी, ऊसतोड मजूर व शेतकऱ्यांनी एकसंघ होत सोल बांधून ट्रॅक्टर ओढण्याचा प्रयत्न केला. दिघंची येथील ट्रॅक्टर मालक आणि चालक अमोल श्रीमंत पुजारी यांनीही या प्रयत्नात सहभाग घेतला. ट्रॅक्टरची शक्ती आणि मजुरांची मेहनत यामुळे उसाने भरलेली ट्रॉली बाहेर काढण्यात अखेर यश आलं. ही घटना ऊसतोड मजुरांच्या जिद्द, मेहनत आणि संघटन शक्तीचे उत्कृष्ट उदाहरण ठरली. Bureau report, seven star news.